नीता मॅडम घ्या प्रार्थना.
हो मेघा मॅडम, तुम्ही आवाज म्यूट करा तुमचा, म्हणजे मग इथला आवाज क्लिअर येईल माझा. हो, माझा आवाज येतोय का?
येतोय मॅडम, व्यवस्थित आहे, सुरू करा.
ओके, चला प्रार्थनेसाठी तयार.
येतोय आवाज. हा.
कुठल्याही ध्यानात्मक आसनात बसा, खुर्चीत बसला तरी चालेल. हाताची मात्र ज्ञानमुद्रा, अंगठा आणि तर्जनी एकमेकांना जुळलेली आणि तीन बोट आहेत ती अलगद अशी हळूवार मिटून घ्यायची थोडीशी. दोन्ही हात इझिली मांडीवरती राहतील. हाताची मनगट अशी ढिल्ली सोडून द्या. कुठेही शरीर आखडून घेऊ नका, ताणून घेऊ नका, तर ते पूर्णपणे ढिल्ल सोडण्याचा प्रयत्न करा. पाठीचा कणा हळूहळू पूर्ण सरळ करा, मान सरळ आणि दृष्टी आपल्या उंचीला समांतर, डोळे मात्र हलकेसे अलगद मिटलेले. दोन्ही भुवयांच्या भूमध्यावरती लक्ष केंद्रित करता येत असेल तर जुन्या साधकांनी निश्चित करा. एक श्वास घ्या, हळुवारपणे सोडून द्या. पुन्हा एक श्वास घ्या. श्वास सोडताना सगळं शरीर शिथिल करा. आणखीन एक श्वास घेऊन सुरुवातीला त्रिवार omkar आणि त्यानंतर प्रार्थना. omkar सगळेजण एकत्र उच्चारूया, प्रार्थना मात्र त्यानंतर पाठीमागून म्हणायची आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
नाही मॅडम.
गुरवे नमः. गुरवे नमः.
ओंकाराची प्रार्थना. ओंकारं बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. अगदी सावकाशरित्या हाताची ज्ञानमुद्रा सोडा. अलगद दोन्ही हात डोळ्यांवरती न्या, पापण्यांची उघडझाप करा आणि सावकाश हात बाजूने जागेवरती. अगोदर सुरुवातीला आपण मॅडम सांगताय ते ऐकूया, त्यानंतर ओंकाराचं उच्चारण करूया. मंगल मॅडम बोलताय ना तुम्ही अगोदर?
हां, बोलते. तर अ, धन्यवाद अ, नीता मॅडम. अ, तर आज एक पहिला दिवस आहे म्हणून मी थोडंसं बोलते, कारण आजपासून क्लास सुरू होणार आहे म्हणून काल मीटिंग घेतली आहे, संकल्प मीटिंग, की क्लास आपण कशासाठी करायचा आहे, आपल्याला एक महिना क्लास करून काय मिळवायचं आहे, हे जर आपण लिहिलं ना तर जास्त फायदा होतो. म्हणून सारखी मी सांगत होते पैसे लवकर भरा आणि संकल्प पेरून मीटिंगला आज बसा, पहिल्या दिवसाला सुरुवात करा. पण खूप कमी लोक होते. तर मॅडमचा आज क्लास घेऊन झाल्यावर रॉक्झी मॅडम सांगतीलच तुम्हाला की संकल्प मीटिंगमध्ये काल काय काय घेतलं, तर ते तुम्ही लिहून काढायचंय आणि मग उद्यापासून क्लास जॉईन करायचा, कारण तुम्हाला काय हवे हे तुम्ही लिहिलं तर फायदा जास्त होणार आहे. तर आपल्या संपूर्ण महिन्याभराचा क्लास नीता मॅडम घेणार आहे. तुम्ही आता प्रार्थना ऐकली, प्रार्थना सुद्धा इतकी शांत मनाला वाटते, इतकं सुंदर वाटतं की दिवसभराचा जो काही ताण आहे, शीण आहे, तो निघून जातो. <clears throat> प्रार्थना म्हटल्या म्हटल्या. आता आपल्याला पाणी पण घेऊन बसायचंय, पाण्याचं पण टेक्निक सांगणारच आहे.
पण एक लक्षात घ्यायचं, जो हे म्हणजे omkar ध्यानाचा क्लास आहे तो नीता मॅडम घेतात, त्यामुळे क्लासमधलं जे काही आहे ते नीता मॅडम सांगणार आहे. जे काही जास्तीच आहे की हा क्लास करता करता अजूनही काही फायदे घेऊ आपण, हे करू ते करू ते करू, ते मी घेणार आहे. याचा अर्थ असा नाहीये की मी जे काही बोलतीये ते omkar ध्यानाच्या क्लासमधलं आहे, त्यामुळं असं समजायचं नाही. कारण जो काही क्लास आहे, जे काही नवीन लोक येतात त्यांना व्यवस्थित मॅडम घेत असतात, योगाप्रमाणे त्या बोलतात. पण हा क्लास एक महिना आपण बसतो, अजून काही काही फायदे घेता येईल म्हणून काही व्हिडिओ केलेले आहेत, एक दहा बारा व्हिडिओ ते मी टाकणार आहे. अजून दोन चार दिवस जाऊ देत, काही लोक उशिरा जॉईन होतात. ते व्हिडिओ तुम्ही नवीन लोकांनी बघायचे आहेत आणि ते पण करायचं आहे omkar ध्यान करता करता करता. म्हणजे पाणी आता रोज बसलं आपण omkar ध्यानाला तर एक पाण्याचा ग्लास घ्यायचा आहे, चमचा घ्यायचा आहे, त्याच्यात ढवळायचंय, सुलट उलट. आपल्याला काय काय हवंय, बाबा माझं पाय दुखणं थांबवू दे, माझं थांबू दे नाही थांबलं, माझं सगळं दुखणं थांबलंय, मला खूप फ्रेश वाटतंय, मला खूप छान झोप येते, निरोगी मी राहत आहे, आनंदी राहत आहे, धन्यवाद पाण्या. मग आपल्याला काय काय हे पाण्याला लिहायचंय, म्हणायचंय, ते लिहून ठेवायचंय, रोज तेच म्हणायचंय. मग उद्या तुम्ही म्हणू नका तुम्ही काही सांगितलं नाही. हे ऍडिशनल आहे, त्याचे व्हिडिओ टाकणार आहे, त्याचं महत्व टाकणार आहे. पाण्यात सगळं साठून राहतं, हे पाणी जर पिलं क्लास सुरू व्हायच्या आधी तर खूप रिझल्ट लवकर येणार आहे. एनर्जी ड्रिंक आहे. दुसरं, पाण्याचा ग्लास भरून ठेवायचा आहे. ओंकाराचे सगळे व्हायब्रेशन्स या पाण्यात जाणार आहेत आणि मग ते पाणी स्वतः अर्धा ग्लास क्लास संपल्यावर किंवा नंतर पाण्याच्या भांड्यात मिक्स करायचं. म्हणजे ओंकारातनं स्त्रीयंत्र उमटलंय अर्ध्या तासात. आपण बघितलंय एक दोन मिनिटात सुद्धा काय काय पाण्यात कमळ उमटतात, हे उमटतात. सगळे व्हिडिओ चॅनलवर आहेत, ते सगळे टाकणार आहेत, ते बघायचे. आणि किती पाण्यात जादू तयार होती. मग हे रोज सांगणार आहे का पाणी घेऊन बसा, पाणी घेऊन बसा? रोज आपण अर्धा तास देतोय तर किती वेळ लागणार आहे पाणी घेऊन ढवळून प्यायला? आणि ओंकाराचे व्हायब्रेशन युक्त पाणी अजून वेगळं मॅजिक करणार आहे घरातल्यांना सुद्धा. बरं, omkar कसा म्हणायचं मॅडम शिकवतातच आहेत, पण जे जुने आहेत, आज एक वर्ष करतायत, दीड वर्ष करतायत, काही चार महिने करतायत, यांना थोडं पुढं पुढं गेलं पाहिजे ना. म्हणून आणखी आणखीचे मी व्हिडिओ तयार केलेत. मी कधीतरी येऊन आणखीन काही सांगते, उपनिषदांचं नॉलेज देते, omkar कसा आपण सर्व ब्रह्मांड आहे हे सांगते. हे व्हिडिओ तुम्ही ऐकायचे आहेत नवीन लोकांनी. तो काही क्लासचा भाग नाही, तो इन अँड अबाव आहे, हे लक्षात ठेवा. ते बघा, संकल्प मीटिंग मध्ये काय झालं ते लिहून घ्या. तुम्हाला काय साधायचंय omkar ध्यानाने, की बाबा माझा खोकला जाऊ देत, माझं सारखं सर्दी होते, सायनसचे त्रास दूर झालेत, आरोग्याचे त्रास दूर झाले, झोपेचे प्रॉब्लेम दूर झाले, डायबिटीसच्या गोळ्या कमी झाल्या, बाकीचे जे काही हवेत, फ्लॅट हवंय, हे हवंय, ते पण झालंय. कारण omkar म्हणण्याने तुम्ही चांग omkar सर्व काही देणार आहे.
तर हे सगळं omkar मला काय काय हवे ते लिहा, म्हणजे ते फायदे जास्त होणार आहेत. तुम्हाला काय काय हवे मला माहिती नाही, तुम्ही ते लिहायचंय, आजच लिहायचंय. उद्या क्लास जॉईन करताना वहीत लिहिलेलं पाहिजे, नोंदी पाहिजेत. एका मिनिटाला मॅडम ते सांगा तुम्ही आजच, एका मिनिटाला किती श्वास होतात आणि एका omkar किती सेकंद, हे आजच नोंदवा. आणि दर आठवड्याला रविवारी टाकायचं आहे ते, दर आठवड्याला काय प्रगती झाली, आज माझे वीस श्वास होतात एका मिनिटात, मग माझे रविवारी किती होणार आहेत? नाही तर गुरुवार धरा, आज गुरुवार पहिला दिवस गुरुवार धरा, गुरुवार चांगलाही आहे. दर गुरुवारी बाराच्या आत टाकायचे तुमची श्वास संख्या किती झाली, ओंकाराचा टाइम वाढलाय का, हे तुम्ही जर केलं तर तुम्हाला फायदे जास्त होणार आहेत. एवढंच मी बोलते, मधून अधून मी येईलच, तुम्हाला सांगेलच, पण व्हिडिओ मी जे टाकणार आहे आता दोन तीन दिवसांनी ते तुमचे तुम्ही ओळीनी बघायचेत. ओंकारातनं सगळं काही मिळणार आहे, एका महिन्यात सुद्धा मिळणार आहे. पण बघा ओंकाराने काय काय दिलंय लोकांना, वहीतल्या तुम्हाला काय काय हवे, मग हे फायदे जास्त होणार आहेत. ठीक आहे, तर धन्यवाद नीता मॅडम, तुमचे सर्वांचे धन्यवाद की तुम्ही एक छान सुरुवात करताय ऑगस्टच्या एक तारखेपासून सुंदर omkar ध्यानाला. तर सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
मॅडम करू शकता तुम्ही कंटिन्यू.
धन्यवाद.
हां.
हो चालेल, धन्यवाद. चला तर आता आपल्याला थोडी आयडिया म्हणून असं सांगते की ओंकाराचं उच्चारण करताना आकार आहे तो आपल्याला दोन सेकंद उच्चारायचा आहे, उकार आहे तो तीन सेकंद आणि मकार आहे तो पाच सेकंदाचा, असा पूर्ण omkar आहे तो दहा सेकंदाचा म्हणायचा आहे. सुरुवातीला ओंकारातील आकार उच्चारताना दोन बोटं आपली हलगत उच्चारतानाच ही दोन बोटं मिटायची, म्हणजे त्यावेळी दोन सेकंद झाले. पुढचा आकार झाल्यात उकार आहे त्यावेळी पुढचे तीन बोटं म्हणजे तीन सेकंद झाले आणि मकार आहे पूर्ण तो पाच सेकंदाचा. नवीन साधकांचा पूर्ण दहा सेकंदाचा omkar लगेचच होईल असं अजिबात नाहीये, कारण आत्ता जो तुम्ही श्वास घेताय तर तुमच्या श्वासाची कपॅसिटी साधारण एक मिनिटात वीस बावीस श्वास होत असतील, काही जणांचे कमी जास्त होणार आहे. जो योगाचा अभ्यास किंवा प्राणायामाचा अभ्यास करतोय त्यांचा तो आकडा आहे तो कमी असणार आहे. साधारण आदर्श प्रमाण असं आहे की एका मिनिटात बारा ते पंधरा श्वास व्हावेत, त्यापेक्षा जास्त झाले तर मग तुम्ही खूप जलद रीतीने श्वास घेताय असं त्याचा अर्थ होतो. परंतु हे लगेचच आपलं म्हणजे आपण जन्म झाल्यापासून शेवटच्या क्षणापर्यंत कंटिन्युअस श्वास घेतच राहतो आणि सोडत राहतो.
पण आतापर्यंत आपण असं कधीच कुठं ऐकलेलं नाहीये, जे योग वर्गाला जात नाही ते विद्यार्थी सोडून, की श्वासावरती पण लक्ष केंद्रित करायचं असतं किंवा श्वासांचं निरीक्षण करायचं असतं. आपण ठरवलं तर श्वासावर नियंत्रणही आणू शकतो आणि ते हळूहळू ह्या सरावाने तुम्हाला जमणार आहे. ओंकाराचं उच्चारण करताना आपण दीर्घ श्वसनाचा अभ्यास करतो. म्हणजे कसं, तर omkar म्हणण्यापूर्वी आपण श्वास घेत असतो आणि omkar म्हणताना तो पूर्ण दहा सेकंद श्वास सलग सोडत असतो. म्हणजे नवीन साधक लगेच दहा सेकंद सोडतील असं नाही, पण जुन्या साधकांची आता दहा बारा पंधरा पर्यंत कपॅसिटी वाढलेली आहे. म्हणजे तर हीच कपॅसिटी वाढण्यासाठी तुमचा जसजसा नवीन साधकांचा सराव वाढत जाईल तसतशी तुमच्या फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढायला सुरुवात होईल आणि कपॅसिटी पण वाढायला सुरुवात होईल. आत्ता जे नवीन साधक आहेत ते साधारण एका वेळेस श्वास घेताना पाचशे ते सहाशे सीसी एवढा श्वास घेतात, परंतु तुमचा omkar जसा असा पूर्ण दहा बारा सेकंदाचा व्हायला सुरुवात होईल म्हणजेच तुमच्या फुफ्फुसांची कार्यक्षमता खूप छान वाढणार आहे. आणि परत तुम्ही हा जो श्वास घ्यायची कपॅसिटी आहे फुफ्फुसांची ती साडेपाच हजार सीसी पर्यंत वाढायला सुरुवात होती तुमची. ज्यावेळी इतकी तुमच्या अं, फुफ्फुसांची क्षमता वाढते त्यावेळी तुम्ही आकार, उकार आणि मकार हा दहा सेकंदापेक्षा जास्त कालावधीने तुमचा omkar आहे वाढायला सुरुवात होती. तर हे ह्याचं मेन एक गाभा आहे ओंकाराचा, म्हणजे दीर्घ श्वसनाचा अभ्यास आपण ओंकाराच्या अभ्यासामध्ये करतो. ओंकाराचं एक प्रकारचं छान ध्यानही करत असतो आणि त्याचबरोबर ओंकाराचं उच्चारणही करत असतो. म्हणजे उपासना पण करतोय, साधना पण करतोय आणि त्यातनं दीर्घ श्वसनाचा अभ्यास पण करतोय. असा तिन्ही याच्यातनं आपल्याला ओंकाराच्या अभ्यासाचे फायदे मिळत असतात. फायदे तर आणखीन अगणित आहेत. म्हणजे तुम्ही जितक्या विश्वासानं ते उच्चारताय, आत्मसात करताय, तितके तुम्हाला त्याचे फायदे जास्तीत जास्त मिळणार आहेत. म्हणजे आपण तो मॅडमनी जसं आता सांगितलं की संकल्प सोडा. माझ्या एका विद्यार्थिनीचा मी अनुभव तुम्हाला सांगते की तिने एक संकल्प सोडला होता की माझे केस गळतायत आणि ते केस गळायचे थांबलेत. म्हणजे कुठलाही संकल्प सोडताना ते कार्य किंवा ती गोष्ट आहे ही पूर्ण झाली आहे अशी कल्पना करायची. ते पूर्ण झालेलं आहे आणि मी त्याच्यावरती पुन्हा पुन्हा आणखीन ओंकाराचं उच्चारणाची साधना करते. असं एक म्हणजे मनात अशा प्रकारचा भाव असला पाहिजे. पूर्ण होईल असा न ठेवता आत्ता सध्या वर्तमानात ही कृती पूर्ण झालेली आहे, जे काय अपेक्षा आहे, तुमची इच्छा आहे ती पूर्ण झालेली आहे असं पूर्णपणे मनात आणायचं आणि त्यानंतर ओंकाराचं उच्चारण करायचंय. ते करताना तुम्ही पूर्ण जितकं विश्वासाने श्रद्धेने ते कराल तितके त्याचे फायदे तुम्हाला भरपूर प्रमाणात आणि कमी कालावधीत मिळायला सुरुवात होतील. परंतु तुम्ही नुसती कृती करत राहिला आणि त्याच्यावर विश्वास नसेल तर मात्र एकही फायदा मिळणार नाही. त्यामुळे विश्वास हा शंभर टक्के असणं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर तुम्ही जी साधना करताय ती तितक्या श्रद्धेने करा, म्हणजे त्याचे तुम्हाला नक्की फायदे मिळणार आहेत. तर आता मी जसं सांगितलं की एका मिनिटात साधारण आपल्याला आता हे मोजायचे कसे, तर आरशासमोर बसायचे, अं, सेकंद काट्याचं जे घड्याळ असेल ते आपल्या समोर ठेवा आणि त्याप्रमाणे आता बारावरती सेकंद काटा आलाय आणि तिथनं तुम्ही एकदा श्वास घेतला आणि सोडला की एक आवर्तन असं पकडायचंय. मग तुम्ही एक मिनिटभर बारावरती काटा आला सेकंद की सुरुवात करायची, तिथून परत तो काटा बारावर येईपर्यंत तुमचे किती वेळा श्वास घेतले आणि सोडले जात आहेत. म्हणजे एकदा श्वास घेतला आणि सोडला की एक आवर्तन पकडायचे, असं एकदा श्वास घेऊन सोडला अशी किती आवर्तन होत आहेत हे चेक करायचे तुमचं तुम्ही सगळ्यांनी, म्हणजे तुमच्या आकडा लक्षात येणार आहे. एकदाच मोजून लगेच तो निष्कर्ष काढायचा नाही, तर दिवसभरात हे तीन वेळा करायचे, पण त्यावेळी पोट रिकाम असलं पाहिजे. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही एकदा असं करू शकता. हे आठवड्याभरात तुम्ही एक चार पाच दिवस सलग करा हा प्रयोग. म्हणजे हा अभ्यास आहे, जी काही तुम्हाला होमवर्क दिलेला आहे तो सलग चार पाच दिवस करा आणि मग त्या सगळ्याचा मतितार्थ, त्या सगळ्याचा निष्कर्ष काढा आणि मग तो आकडा तुम्ही ठरवू शकता. तुम्ही जसजसा हा अभ्यास जसं जसं स्वतःचं निरीक्षण करायला सुरुवात कराल तर तुमच्याच ते लक्षात येणार आहे की खरंच आपण इतक्या वर्षात कधी आपल्या श्वासाचं निरीक्षण केलं नव्हतं किंवा कधी त्याच्यावर नियंत्रण आणलं नव्हतं. तुम्ही ठरवलं तर सगळ्या गोष्टी करू शकणार आहेत आणि हे सगळं आपल्या मनाशीच निगडीत आहे. म्हणजे जितकं तुम्ही शरीर आणि मनाला जोडाल तितक्या तुम्ही अनेक अगणित कृती करू शकता किंवा अनेक तुम्हाला फायदेही मिळू शकतात. त्याच्यासाठी सर्वप्रथम स्वतःवर विश्वास असला पाहिजे, स्वतः करणाऱ्या साधनेवर विश्वास असला पाहिजे आणि त्याच्याबरोबर तुम्हाला शिकवणारा जो गुरु आहे त्याच्यावर तितकाच विश्वास असला पाहिजे. तरी तुम त्यानंतर तुम्हाला त्या सगळ्याचं फल मिळायला हे लवकर मदत होणार आहे. तर आलं सगळ्यांच्या लक्षात? मी साधारण तुम्हाला बोटाच्याच हातावरती, हाताच्या बोटांवरतीच कसा omkar मोजायचा हे शिकवलं. सुरुवातीला अचा उच्चार करताना आपले ओठ आहे ते विलग होतात. आज जरा नवीन साधकांनी माझ्या ओठांच्या हालचालींवरती लक्ष केंद्रित करा, म्हणजे तुमच्या आपोआप ते सगळं लक्षात येणार आहे. सुरुवातीला हाताच्या बोटांवरती कसा omkar मोजायचा हे मी सांगितलं. सुरुवातीची दोन बोटं आहेत त्यावेळी अचा उच्चार होईल, पुढची तीन बोटं आहेत ते हळूहळू मिटणार आहे आपण, त्यावेळी ऊचा उच्चार होणार आहे आणि पुढचा ओठ मिटून जो मकार उच्चारणार आहे ते पुढच्या पाच बोटांवरती. तर नवीन साधकांना लगेचच दहा सेकंद जमेल असं अजिबात नाहीये, पण घाबरायचं नाहीये. तुमचं जितकं होतंय, परंतु दम लागला असं वाट का वाटतंय omkar उच्चारताना, तर तुम्ही तिथंच थांबायचे. त्यानंतर नॉर्मल ब्रिदिंग करायचे, कुठेही परत जोरात श्वास घेऊन लगेचच राहिलेला अर्धा omkar पुढचा पूर्ण करायचा नाहीये, तर तिथं ते सोडून द्यायचं. ज्यावेळी आम्ही दुसरा omkar म्हणायला सुरुवात करेल तोपर्यंत तुम्ही दीर्घ श्वास श्वास भरून घ्या, छाती भरून, आणि पुढे आमच्या ओंकाराला सुरुवात, आमच्या बरोबरच ओंकाराच्या उच्चारणाला सुरुवात करायची. आलं नवीन साधकांच्या लक्षात? तर आता आपण माझ्या ओठांचं निरीक्षण करा. जुन्या साधकांनी ओंकाराच्या उच्चारणाला लगेचच हाताची शंख मुद्रा करून सुरुवात केली तरी चालेल. नवीन साधकांना आज हे भरपूर डोक्यावरती येणार आहे, काही वेळेस ती डोक्यावरून जाणार आहे, तर घाबरण्याचं कारण नाही. मी रोज रोज हे रिपीट करणार आहे सगळ्या गोष्टी. शंखमुद्रा कशी करायची, तर आता डावा हात मी समोर घेतला, डाव्या हाताच्या अंगठ्याने चारी बोटांच्या पोकळीमध्ये इथं मी उजव्या हाताचा अंगठा ठेवलाय. चारी बोटांनी डाव्या हाताच्या उजव्या हाताचा अंगठा झाकला आणि खालचा हात आहे तो वरती सरकला. मधलं बोट आहे उजव्या हाताचा आणि अंगठा आहे तो एकमेकांना जुळलेला आहे. हा शंखासारखा आकार दिसतोय म्हणून याला शंख मुद्रा असं म्हटलेलं आहे. मुद्रेचा अभ्यास ही कशासाठी केला जातो, तर तुम्ही आता एक प्रकारची साधना करताय. साधारण मी एक पंधरा मिनिट सलग omkar घेते. त्या पंधरा मिनिटं तुम्ही ह्या शंख मुद्रेत इझिली जर बसू शकला तर ह्या मुद्रेचे पण फायदे आहेत आणि त्याचबरोबर ओंकाराच्या उच्चारणाचे फायदे आहेत. असे दोन्ही फायदे तुम्हाला एकत्र मिळायला सुरुवात होणार आहे. म्हणून कुठलीही म्हणजे आपण ध्यानाचा अभ्यास करतानाही मॅडम तुम्हाला बऱ्याच प्रकारच्या मुद्रा शिकवतात, तर हा मुद्रेचा अभ्यास करणंही तितकंच गरजेचं आहे. तर अशी शंखमुद्रा जुन्या साधकांनी करून बसा, नवीन साधकांनी अगदी हाताची ज्ञान मुद्रा केली आणि इझिली हात मांडीवर ठेवले तरी सुद्धा चालू शकतील. माझ्या ओठांचं निरीक्षण करायचे नवीन साधकांनी, जुन्या साधकांनी मात्र सुरुवात करा ओंकाराच्या उच्चारणाला. कुठलीही कृती करताना लगेच गडबड करायची नाही, तर तुमचं शरीर आहे ते शिथिल, मन खूप शांत झालं पाहिजे आणि त्याचबरोबर श्वासही संत झाला पाहिजे. त्यामुळे सुरुवातीचं एक मिनिटभर किंवा त्याच्यापेक्षा कमी कालावधी संत श्वसन करा. म्हणजे संत श्वसनामध्ये तुमच्या श्वासावर कुठल्याही प्रकारचं नियंत्रण नसतं. तुम्हाला हवा तितका श्वास घ्या, हवा तसा श्वास सोडून द्या. आता एक दीर्घ श्वास छाती भरून घ्यायचा आहे. omkar म्हणून झाल्यानंतर फुफ्फुसांमध्ये आणखीन श्वास शिल्लक राहतो तो सोडून द्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा छातीवरून श्वास घ्या.
चला, नवीन साधकांनी पण आता माझ्यावरच ओंकाराच्या उच्चारणाला सुरुवात करा. ओ. omkar उच्चारून झाल्यानंतर श्वास सोडा राहिलेला. पुन्हा एक छातीवरून दीर्घ श्वास घ्या. अ. प्रत्येक वेळेस तीच कृती करायची. उच्चारून झाल्यानंतर राहिलेला श्वास सोडायचा, पुन्हा छातीवरून श्वास घ्यायचा आणि पुढचा omkar उच्चारायचा आहे. अ. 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 अ.
नवीन साधकांना थकल्यासारखं झालं असेल तर थांबायचे, संत श्वसन करा आणि फक्त omkar ऐका. अ अ.